नमस्कार. आपण पाहणार आहोत 2026चं कॅलेंडर CDR file. सर्वात लक्षात घ्या, आपण 999 रुपयाचे फक्त 199 रुपयामध्ये फक्त एका दिवसासाठी उद्या देतोय. फायदे बघा काय आहे तर व्यवसाय जाहिरात मोफत, वार्षिक घराघरात पोचते, डिजिटल असल्याने प्रिंट खर्च वाचतो, स्वतः पाहिजे तशी एडिट करू शकता, इतरांची ऑर्डर घेऊन रोज 1000 मानधन कमवू शकता. संपूर्ण सण, जयंत्या, उत्सव, जयंती, पुण्यतिथी, महत्त्वाचे दिन याच्यामध्ये असतात. एडिट करायला सोपे असतात कारण का सोबत फॉन्ट दिलेले असतात. आपण जाहिरातीसाठी मोठी जागा दिलेली असते आणि प्रत्येक महिन्यामध्ये जे मुख्य सण आहे त्याचे फोटो दिलेले असतात व तुमचा हिशेब किंवा इतर जे काय आहे ते काय करायचं आहे लिहिण्यासाठी पण त्याच्यामध्ये जागा असते. डेमो हा फ्रीमध्ये भेटतो. 7218365310ला तुम्ही हाय केल्यानंतर डेमो फ्री भेटतो. तुम्ही बघू शकता 199मध्ये आहे फक्त एका दिवसासाठी. आता याच्यानंतर इथं क्लिक केल्यावरती कशी ओपन होते बघा. साधारण घ्या. आता आपण 2026 बघितलं, इथे तुम्ही काय करू शकता, तुमचा जो कंटेंट आहे जाहिरातीचा हा तुम्ही काय करू शकता, टाकू शकता. म्हणजे एक उदाहरणार्थ पकडा, तुमची संस्था आहे किंवा एखादी तुमचं मंडळ आहे किंवा एखादा व्यवसाय, इथं काय करू शकता, तुमची जाहिरात टाकू शकता. इथे हे सर्व गोष्टीवरती काय तुम्ही कसं मासिक नोंदणी लिहू शकता, इतर जे काय ते लिहू शकता. प्लस इथे तुम्हाला काही जागा आहे पूर्ण. आता बघितलं जर तुम्ही एप्रिलमध्ये गेलात, एप्रिलमध्ये गेल्यानंतर पण सेम, त्याच्यानंतर तुम्ही मेमध्ये गेलात, मेमध्ये गेल्यावरती जूनमध्ये गेलात, जुलैमध्ये गेलात, ऑगस्टमध्ये गेलात, सप्टेंबरमध्ये गेलात, ऑक्टोबरमध्ये गेलात, नोव्हेंबरमध्ये गेलात. म्हणजे तुम्ही काय करू शकता, असे पूर्ण काय करू शकता, तुम्ही इथे जाऊ शकता. आणि लक्षात घ्या की इथे पूर्ण जेव्हा तुम्ही जाता खाली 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 खाली, टोटली तुम्हाला काय एडिटेबल आहे टोटल, हे लक्षात घ्या. आणि एडिटेबल असल्याने तुम्ही काय करता, टोटल कोरलमध्ये हे बाकीच्या काही डिझाईन करायची गरज नाही, फक्त एवढ्या ठिकाणी फक्त काय करायचं तुम्हाला, तुमची ॲडव्हर्टाईज काय करायची आहे, लावायची आहे. संपूर्ण वर्षभर तुमची ॲडव्हर्टाईज होते. पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट 7276913082 वरती डायरेक्ट मला कॉल करा. धन्यवाद.